काय गुन्हा दाखल होता? डेटा डिलीट जाळून टाकण्यासाठी जो केला, किती आरोपी आहेत, नेमकं काय?
दिनांक 20/4/25 रोजी पहाटे 3 वाजून 20 मिनिटाच्या आसपास वैजापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी महाराष्ट्र ग्रामीण बँक, फुलेवाडी रोड, वैजापूर या ठिकाणी एक मोठा स्फोट झाला याची माहिती मिळाली. त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज श्री कवठाळे आणि त्यांचा स्टाफ तात्काळ तिथे पोहोचला. सदरच्या घटनेमध्ये एक स्विफ्ट गाडी समोर दिसली, जिचा नंबर होता MH 14 BX 7988 आणि बँकेमध्ये आग लागली असे सकृतदर्शनी दिसले. परंतु पोलीस स्टेशनचा स्टाफ तिथं पोहोचला असता काही सस्पिशियस लोक तिथून पळून जाताना सुद्धा दिसले. त्यामुळे हा घरफोडी करून बँक लुटण्याचा प्रकार असावा असा अंदाज लावण्यात सुरुवातीला लावला आणि त्या अनुषंगाने तपासाचे चक्र फिरले. LCB PI Shri वाघ आणि त्यांचा स्टाफ, विशेष करून API Ingale आणि त्यांचा staff, additional SP madam, SDPO सर्व त्या ठिकाणी पोहोचले. आम्ही सुद्धा तिथे पोहोचलो होतो आणि तपासाचे जे चक्र आहे त्या गाडीपासून सुरू झाले. गाडी जी मिळाली त्या गाडीमध्ये नंबर प्लेट, वेगवेगळे नंबर प्लेट होते. त्यापैकी एक नंबर प्लेट हा मालेगावला ट्रेस करण्यात आला. त्या मालेगावच्या नंबर प्लेटवरून ती गाडी एका ओम साई ऑटो कन्सल्टिंग एजन्सीमधून सेकंड हँड विकत घेतल्या असा निष्पन्न झाले. ज्या व्यक्तीने विकत घेतलं त्याचं नाव निष्पन्न करून त्याचा टेक्निकल अनालिसिसच्या द्वारे त्याचा आणि त्याच्या साथीदारांचा शोध घेण्यात आला, त्यांना ताब्यात घेण्यात आला आणि त्यांना ताब्यात घेऊन एका साधारण 12 ते 14 तासामध्ये त्यांना ताब्यात घेतल्यानंतर इतर आरोपींचा सुद्धा नाव निष्पन्न करण्यात आले आणि आतापर्यंत यामध्ये 6 आरोपींचे नाव निष्पन्न झालेले आहेत. 6 पैकी 5 आरोपी आमच्या ताब्यात आहेत. त्या सर्व आरोपींचे नाव पुढील प्रमाणे आहेत. अक्षय कराळे, भरत कदम, सुभाष केरे, सॉरी, सचिन सुभाष केरे, वैभव केरे, धारबा बिराडे आणि अप्पा बने. यापैकी अप्पा बने सोडून बाकी सर्वच्या सर्व आरोपी जे आहेत ते आमच्या ताब्यात आहेत. या सर्व घटनेमध्ये CR number 193/25 अनुषंगाने वैजापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम 305, 331(4), 62, 326 जी, 324(5) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि आतापर्यंत जे घटनामध्ये वापरण्यात आलेले सर्व साहित्य, त्याचबरोबर 2 स्विफ्ट कार या सुद्धा जप्त करण्यात आलेल्या आहेत. ज्या गाडीचा तिथे वापर करण्यात आला त्या गाडीमध्ये तिचा पूर्ण डेटा इरेज करण्याचा प्रयत्न झाला होता, ज्यामध्ये त्याचा इंजिन नंबर, चेसी नंबर बदलून टाकला, म्हणजे खोडून टाकला होता. त्याचा कलर बदलण्याचा प्रयत्न झाला, जेणेकरून CCTV मध्ये आला तरी सुद्धा पोलीस गोंधळून जातील असा त्यांचा अंदाज होता. परंतु LCBचा स्टाफ, लोकल पोलीस स्टेशनचा स्टाफ यांनी अतिशय शिताफीने वेळेचा कुठलाही अपव्यय टाळता 24 तासाच्या आत ही पूर्णच्या पूर्ण गँग बस्ट केलेली आहे आणि यामध्ये सर्वच्या सर्व आरोपी जे निष्पन्न करून 6 पैकी 5 आरोपी अटक केलेले आहेत आणि शेवटचा एक आरोपी आहे जो जखमी आहे, कदाचित कुठे ना कुठे तो आहे, तो सुद्धा मिळून जाईल. मुख्य आरोपी आहे भरत कदम, भरत शिवाजी कदम, राहणार विरगाव. याच्या विरुद्ध विरगाव पोलीस स्टेशनमध्ये CR number 339/24, ज्याच्यामध्ये 420, 467 म्हणजे चिटिंग आणि फोर्जरी, बनावट कागदपत्रांच्या आधारे जवळपास 63 लाखाचा लोन घेतल्याचा गुन्हा दाखल होता आणि त्यामध्ये त्याला शिक्षा झाली, त्याच्यामध्ये त्याला कस्टडी झाली होती. जवळपास 6-6.5 महिने पोलीस आणि ज्युडिशियल कस्टडीमध्ये होता. याचा राग त्याच्या मनात होता. त्याचबरोबर त्याची अशी धारणा होती की आपण बँक लुटण्याचा प्रयत्न झाला असा एक हे तयार करून आतले डॉक्युमेंट्स जे आहेत ते पूर्णपणे जाळून टाकायचे आणि त्याचा फायदा कदाचित त्याला गुन्ह्यामध्ये जो त्याच्याकडे दाखल झालेला गुन्हा होता त्याच्यामध्ये होईल अशी त्याची धारणा होती. परंतु पोलिसांनी 100% हा गुन्हा डिटेक्ट केलेला आहे आणि सर्व आरोपी आणि साहित्य जप्त केलेलं आहे.